तुला काय आलं आयुष्यात त्याच्याशिवाय तुला आयुष्यात काहीच नाही आलं दुसरं कुठ चपला काठ्या कुऱ्हाडी याच्याशिवाय काहीच नाही आलं तुला माहितच नाही आमच्या बी घरात काय असते दमधर एकदा आरक्षण मिळून हिशोब पुरा होणार आहे पंढरपूर झालं त्यांनी असं म्हटलंय की जे दोनशे जे सी मिळून फुले टाकणारे आहेत हेलिकॉप्टर मुलांचा वर्षाव करतायत ते गरीब कसे मराठी त्याला कोणी सांगितलं श्रीमंतर आरक्षण आहे म्हणून मग तो तू उद्या सकाळीच बाहेर पडणार आरक्षणात जीसीपी आहेत ना मराठी कचाकच कर्ज काढते आणि कचाकच कष्ट करते आणि वाहन घेते आमचे घामाचे पैसे येतात घामाच्या गाड्यात ते तुझ्यासारखा असं आरामी सख मिळाला नाही लोकांचे पैसे लोबाडले आणि जेलला गेला तू भा बोल ते आमच्या हक्काचे आमच्या लोकांना सत्तर सत्तर वर्षापासून आरक्षण नव्हतं लोक पिचलेत आमचे पिचलेत आमच्या लोकांनी खूप त्रास सहन केला वेदना सहन केल्या त्यांना आरक्षण मिळायला लागलं तर ते ला ला आनंदात ते वाहन भाड्याने सुद्धा लावलेले असते कर्जातून घेतलेले असते तू इतकी तो, तो ही इतके वाईट विचार म्हणून तू इतकी बेकार वेळ आलेली की आणखीन काही दिवसांना खूप वाईट वेळ येणार आहे तू शंभर टक्के पागल होणार आहे शंभर टक्के कागद गोळा करणार डांबरीने मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण मिळणारच नाही आणि आम्ही घेऊनच दाखवणार तुला आणि ओबीसी तुलाच दाखवणार जो मागासवर्ग आयोग निर्माण केला तो मागासवर्ग आयोग नाही तर मराठा आयोग आहे अशी काही आयोग आहे त्याला दुसरं येत काय हे आयोग याच आहे आणि तेव्हा आयोग त्याचा आहे त्याला दुसरं आयुष्यात काही आलच नाही मराठ्यांविषयी द्वेष पेरण्याशिवाय दुसरं काहीच आलं नाही ना चांगले संबंध गाव खेड्यात ओबीसी बांधवांचे मराठ्यांचे चांगले संबंध असणारे यांनी याच्या राजकीय स्वार्थापोटी यांनी खराब करायचं काम सुरू केलंय परंतु गावखेड्यात ओबीसी बांधवांचं मराठ्यांचं वातावरण कधीच खराब होणार नाही तू किती स्वप्न बघ म्हणा कितीही स्वप्न बघ कधीच होणार नाही कारण आयोग कशाचा आहे आणि कोणाचा आहे ते सरकारला चांगलं कळतंय सरकारने तो लय लाड केली तो लय लाड पुरेले सरकारनं आता तो सरकार काहीच ऐकू शकत नाही कारण तू पागल झालेला आहे कारण जाती जाती तू वाद लावायला लागला त्यामुळे सरकारनं तुला ओळखले आणि गोरगरीब मराठ्यांनी आणि गोरगरीब ओबीसी बांधवांनी तुला ओळखलंय की तू राजकारणी माणूस आहे तू स्वतःच्या स्वार्थासाठी गोर गरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घ्यायला लागला आणि मराठ्यात आणि ओबीसी नाराजी पसरायला लागलाय हे मराठ्यांच्या आणि ओबीसी बांधवांच्या लक्षात आलं त्यामुळे तुला कुणीच गिनीत नाही आता आता आमच्या शासकीय नोंदी सापडल्या तुला तर फुकट दिले कशावरच नाही तू नोंद नाही एका शासन निर्णयावर तुला दिलेलं आमचं जर आरक्षण खोट आहे तू तर दोनच दिवसात उघडल मग त्याचा सुद्धा विचार करतो

तुला आयुष्यात काहीच नाही आलं दुसरं उट चपला काठ्या कुऱ्हाडी याच्या शिवाय काहीच नाही आलं तुला माहितच नाही आमच्या घरात काय असते एकदा आरक्षण मिळून दे हिशोब पुरा होणार आहे महात्मा गांधी तुला दुसरं येत आहे काय मी बरा आहे ना कमीत कमी दुसरा महात्मा गांधी खुय ना तो यासारखा जेल जाऊन बेसन भाकर खात नाही ना गोरगरीबाचा खाऊन तुला तर काय तो पोटात गटा रंगवायचे दुसरी तुझ्या पोटात कधी चांगले विचार नाही आपण कायद्याच्या पदावर बसलो तर आपण कायदा तुडविला नाही पाहिजे असे विचार नाही गोर गरीब ओबीसी हो बांधवात मराठ्यात वाद निर्माण नाही झाला पाहिजे हे विचार नाही तुझ्याकडे सगळे वाईटच विचार आहेत म्हणून तू एकदा कशात बसला होता सगळ्या महाराष्ट्राला माहिती ते नको काढायला मला जुनं गोपीजन पडळ असे पडले की ओबीसीवर जे अन्याय करते त्यांच्या पाठीशी आता पांडुरंग उभा आहे भुजबळांच्या पाठीशी आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा प्रश्न आहे परंतु ते आमचे विरोधक मानता आम्ही त्यांना नाही कारण आम्हाला वाटतं गोर गरीब धनगर बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या नादी लागून गोर गरीब धनगर बांधवांना आरक्षण देण्याची त्याची मानसिकता नाही त्याला आम्ही ओपन चॅलेंज केलं होत की तुला जर ओबीसीचा तू नेता आहे तर धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची भूमिका स्पष्ट कर त्याने आतापर्यंत केलेली नाही त्यामुळं गोरगरीब धनगर बांधवांचा तो वापर करतोय गोर गरीब धनगर बांधवांना आरक्षण मिळू नये असं त्याला वाटतंय त्यामुळं धनगर बांधवांनी लक्षात घेतलंय किंवा राजकारणी माणूस याच्या नादी लागायला नाही पाहिजे आपल्या नेत्यांनी सुद्धा आणि धनगर बांधव इथून पुढे त्याच्या नादी लागणार नाही कारण तो त्याच्या स्वार्थासाठी वापर करतोय त्याला त्याचे केशेच माग घ्यायचे म्हणून करतोय आम्ही धनगर बांधवांच्या कोणत्याही नेत्याला विरोधक मानत नाहीत आणि मानणार सुद्धा नाही कारण आम्ही त्यांचं आरक्षण मागत नाही त्यांनी आम्हाला विरोधक मानू नये कारण त्यांचं एन टी मध्ये ती एन टी विजयंती हा वेगळा प्रवर्ग आहे जरी उभीसीत असला तरी त्यांच्या आरक्षणाला आमच्या मुळे धक्का लागत नाही त्यांनी उलट एक चांगलं काम करायला पाहिजे की धनगर बांधवात वंजारी बांधवात आणि मराठा बांधवात नाराजी पसरू नाही म्हणून त्यांनी खरं समाजासमोर सांगून मराठ्यांच्या आरक्षणामुळे एन टी वीजीच्या धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत ला नाही सांगितलं ला पाहिजे आणि त्याच्या नादी लागून विनाकारण मराठा सामान्य मराठा आणि सामान्य धनगर बांधवात नाराजी निर्माण नाही झाली पाहिजे हे काम त्यांनी करावं ही माझी त्यांना विनंती प्रश्न त्यांच्यापाशी काय करायचं त्यांनी ठरवावं आम्ही मात्र ओबीसीतून आरक्षण घेण्यासाठी लढणार आहेत आणि शेवट पर्यंत लढणार आहेत मराठा आरक्षणाचा विरोध फक्त ती व्यक्त आहे बाकी कुणी नाही चलो धन्यवाद